श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान मस्त आनंदी जाऊ ही समर्थांचरणी प्रार्थना करते. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पितृपक्ष संपलं की लगेच नवरात्र लागणार आहे. तर ह्या नवरात्रामध्ये आपल्याला आई भगवतीची म्हणजेच आपल्या कुलदैवताची सेवा करायची आहे. कारण की जशी आपल्या स्वामींची सेवा महत्त्वाची आहे तशी आपल्या संसारिक प्रगतीसाठी आपल्या संसारामध्ये आई भगवतीची कुलदैवतेची सेवा होणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला माहिती आहे आपल्या जीवनामध्ये कुलदैवताला खूप वेगळं अग्रक्रम्य स्थान आहे. आपल्याला मोक्ष मार्गाकडे जाताना आपल्या कुलदेवीला कुलदेवीला विसरून चालणार नाही. कारण की कुलदेवी ही आपली म्हणजे जर आपल्याला संसारिक अडचणी नको असतील तर आपल्याला सर्वप्रथम आपल्या कुलदैवताची पूजा करणं खूप महत्त्वाची आहे. कोणतेही कोणतंही शुभ कार्य करताना, कोणतंही काही करताना, कोणत्याही देवाचे आशीर्वाद घेताना पहिला मान हा कुलदैवतेला दिलेला आहे. तर कुलदैवताची जर आपल्यावर कृपा नसेल तर व्याधी, बाहेरील बाधा, संततीविषयी, विवाहाविषयी, सुख समृद्धी या सगळ्यांविषयी आपल्याला खूप अडचणी येतात, संसारिक अडचणी येतात. जर आपल्याला ह्या अडचणी नको असतील, संसारिक प्रगती हवी असतील तर आपल्याला कुलदैवतेची सेवा करणं खूप गरजेचं आहे. तर त्या त्यामुळेच आज मी तुम्हाला सांगणार आहे की कुलदै कुल म्हणजे आपल्या कुलदैवतेची नवरात्रामध्ये कोणती सेवा करायची. हे नऊ दिवस आपली नवशक्तीचे दिवस असतात. तर ह्या नवशक्तीच्या दिवसामध्ये आपल्याकडून आई भगवतीची होईल तेवढी सेवा आपल्याला खूप करायची आहे. खूप करणं गरजेचं आहे. तुम्ही जेवढी सेवा कराल, जेवढं सेवेचं तुमचं बॅक बॅलन्स वाढेल तेवढं इकडं आपली संसारिक प्रगती होत जाते. तर तशीच आई भगवतीची सेवा करायची आहे. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे की दुर्गा सप्तशती हा ग्रंथ प्रत्येक सेवेकऱ्याला माहिती आहे आणि खूप सेवेकऱ्यांनी ह्या ग्रंथाचा अनुभवही घेतला असेल. जे कोणी आता पितृपक्षातील भागवत पारायण करत असेल त्यांचंही भागवत पारायण नवरात्र लोक अमावस्या लोक होऊन जातं. तसं माझंही पारायण भागवत पारायण नवरात्र लोक समजा होऊन जातं आपलं नवरात्र सुरू होण्याच्या अगोदरच. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे का आपल्याला कुलदैवतेची सेवा कशी करायची आहे. म्हणजे तुम्ही ह्या कुलदैवताच्या सेवेचे जे ग्रंथ आहे दुर्गा सप्तशती मराठीमध्ये आहे आणि वाचायलाही खूप सोपा आहे. मला माहिती आहे की ग्रंथ वाचायला थोडा टाइम लागतो, दोन तास सहज जातात पूर्ण ग्रंथ वाचायला. पण ह्या ग्रंथाचे जे काही जे काही आपल्याला फळ देणार आहे ते अगणित आहे. त्याची जी आपली आई भगवती आपल्यावर कृपा करणार आहे तेही अगणित आहे. तर मी तुम्हाला आता सांगते की हे ग्रंथ जो आहे दुर्गा सप्तशती याचे वाचन पठन मनन कसे करायचे. तर दुर्गा सप्तशती ज्या दिवशी आपली नवरात्रीचा पहिला दिवस आहे तुम्हाला त्या दिवसापासूनच नव दुर्गा सप्तशती सुरू करायचं आहे. जर तुम्ही ह्या चौदा पाठ केले तर आपल्याला नवचंडी केल्याचा नवचंडी याग केल्याचं पुण्य भेटतं. ज्यांना संततीविषयी काही प्रॉब्लेम आहे त्यांनी संपुष्टीत लावून आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ करायचे आहे. जेव्हा आपल्याला केंद्रामध्ये सेवा दिलेली जाते की संतान प्राप्तीसाठी असो, विवाहासाठी असो, तर आपल्याला ह्या ग्रंथामध्ये देवीचे पाच मंत्र दिलेले आहेत. ते मंत्र लावून आपल्याला संपुष्टीत पाठ करायचे असते. तर त्यामध्ये दिलेला आहे, जर तुम्हाला संततीविषयी अडचण असेल तर त्यावर रामबाण उपाय म्हणजे दुर्गा सप्तशती. तुम्ही अठ्ठावीस पाठ करा आणि संपुटित करा. पुत्रम देही धनम देही देमी सर्व कामेशी रूपम देही जय देही यशो जाही दिशो जाही हा मंत्र संपुष्टीत लावून आपण जर दुर्गा सप्तशती पाठ केले प्रत्येक ओवीला तर लवकरच आई भगवती आपल्यावर कृपा करून आपल्याला संतती प्राप्ती होते. तर आता हा पाठ कसा करायचा आहे, तर सगळ्यात अगोदर ज्या दिवशी तुम्हाला पाठ करायचा त्या दिवशी, अर्थातच आपण नवरात्राच्या पहिल्या दिवशी करणार आहोत, घटस्थापना राहते, तर तुम्ही हे देवघराजवळ समोर बसून किंवा जिथे घटस्थापना केलेली असते तिथे बसून जरी पाठ केला तरीही चालतो. पहिल्याच दिवशी सकाळी स्नान करायचं आहे. तर याचे नियम असे आहेत की हा असं म्हणतात की कुलस्त्रीने कुलस्त्रीने ही सेवा करावी. करायला तर सगळ्यांना चालते, पण कुलस्त्रीने केलेली खूप चांगली असते. तर याचे नियम मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिला नियम स्त्रियांसाठी की स्त्रियांनी स्नान करून दुर्गा सप्तशती वाचायला बसायचं आहे. कधीही टिकली लावून दुर्गा सप्तशती वाचायची नाहीये. आपल्या कपाळी कुंकू, हळदी कुंकूच पाहिजे. हळदी कुंकू लावूनच दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे. हातामध्ये बांगड्या, काचेच्या बांगड्या दोन दोन का होईना बांगड्या पाहिजे. साडीवर तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही साडीवरही पाठ करू शकता. आपल्या डोक्यावरती पदर किंवा ओढणी पाहिजे, बसाय बसण्यासाठी आसन. आणि जर तुम्ही चौदा पाठ करत असाल संकल्पयुक्त तर तुम्हाला ब्रह्मचर्य व्रत पाळणं खूप गरजेचं आहे. तुम्ही मासिक धर्म सोडून हे पाठ केव्हाही करू शकता. मंगळवार, शुक्रवार, अष्टमी, दुर्गाष्टमी किंवा पौर्णिमेला सुद्धा हे तुम्ही पाठ करू शकता. पण आपल्याला आता नवरात्रामध्ये पाठ करायचे आहे, तर ह्या पाठामध्ये सगळी माहिती दिलेली आहे. आपल्याला सगळ्यात अगोदर हा पाठाला बसलो, संकल्प करायचा आहे. संकल्प तुम्हाला कसा करायचा हे सगळ्यांना माहितीच आहे. पाठ वाचायला बसलं की सगळ्यात पहिले स्वामी स्तवन वाचायचं आहे. स्वामी स्तवन वाचल्यानंतर तुम्हाला जेव्हा तुम्ही पाठ सुरू कराल, सकाळ संध्याकाळ नवार्ण मंत्राची एक माळ घ्यायची आहे. नवार्ण मंत्र ग्रंथामध्ये दिलेला ओम ऐं क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्राची दररोज सकाळ संध्याकाळ एक माळ करायची आहे आणि आरती ही आई भगवतीची करायची आहे. त्यानंतर आता पाठामध्ये काय काय वाचायचं आहे, तर पाठामध्ये आपल्याला जेव्हा अनुक्रमणिका दिली जाते तिथेच दिलं जातं. इथं देवी अर्थ देवी कवच पासून आपल्याला सुरुवात करायची आहे. तर देवी क्षमापराध स्त्रोत पर्यंत आपल्याला सगळं वाचून काढायचं आहे. तर हे तुम्हाला वाचावंच लागतं. आणि एक महत्त्वाचा नियम म्हणजे तुम्हाला जेवण करून हा पाठ करायचा नाही नाहीये. जेवण करून तुम्ही पाठ करू नका, जेवणाच्या अगोदरच तुम्ही पाठ करा. संकल्पयुक्त पाठ हा जेवणाच्या अगोदरच करायचा आहे. जेवण जेवण झाल्यानंतर दुर्गा सप्तशती वाचायची नाहीये. आणि हे असं या ग्रंथात सांगितलंय की जेवण करून दुर्गा सप्तशती पाठ करायला चालणार नाहीये. तर असाच हा पाठ आहे. ह्या पाठाचे अगणित महत्व आहे. तुम्ही संपुष्टी लावूनही हा पाठ करू शकता. आणि प्रत्येकी तीन वर्षानंतर तरी किंवा एका वर्षानंतर तरी आपल्या कुलदैवताच्या मूळ स्थानावर जाऊन कुलदैवतेचा मान सन्मान करायला पाहिजे, कुलदैवतेची ओटी भरायला पाहिजे. तर ह्या ग्रंथाची तुम्ही चौदा, अठ्ठावीस, एकशे बारा असे पाठ करू शकता. आणि ज्या दिवशी तुमचे पाठ पूर्ण होईल त्या दिवशी पूर्णामध्ये आपण जेव्हा पुरण करतो त्यामध्ये एकवीस फुलवाती लावून देवीची आरती करायची असते आपल्याला. अर्थात पूर्णाच्या वाती करून देवीची आरती करायची असते. नवी नऊ कुमारिकांना जेवण करून त्यांचं पाद्यपूजन करायचं असतं आणि कुलदैवतेच्या मूळ स्थानावर जाऊन तिची ओटी भरायची असते. तर ह्या सगळ्या सेवा तुम्ही नवरात्रात करा. बघा आई भगवतीची तुमच्यावर कशा प्रकारे कृपा होते. आणि लव जेवढे तुम्ही हे पाठ कराल ना तेवढी आई भगवतीची कृपा होईल. ज्या काही संसारिक अडचणी आहेत त्याही येणार नाही. जर कोणाला असेलही संसारिक अडचणी तर आई भगवतीच्या सेवेला खूप महत्व आहे, कुलदैवतेच्या सेवेला खूप महत्व आहे. तर तुम्ही ही सेवा करा नवरात्रीत होईल. मी सगळ्यांना विनंती करते की नवरात्रात होईल तेवढ्या सेवा करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सेवा करा, सेवेकरी बना. श्री स्वामी समर्थ.